26/7/2024चे बाजारभाव पाहूया. कांदा 12 ते 30 रुपये, लसूण 100 ते 230 रुपये, बटाटा 25 ते 30 रुपये, भेंडी 30 ते 40 रुपये, गवार 60 ते 70 रुपये, टोमॅटो 40 ते 50 रुपये, वाटाणा 80 ते 90 रुपये, घेवडा 50 ते 60 रुपये, दोडका 15 ते 30 रुपये, मिरची 40 ते 45 रुपये, भोपळा 10 ते 15 रुपये, काकडी 8 ते 12 रुपये, कारले 15 ते 25 रुपये, डांगर 7 ते 12 रुपये, गाजर 15 ते 20 रुपये, फ्लावर 20 ते 25 रुपये, कोबी 20 ते 25 रुपये, वांगी 25 ते 35 रुपये, ढोबळी 15 ते 35 रुपये, तोंडली 25 ते 30 रुपये, बीट 10 ते 20 रुपये, शेवगा 60 ते 80 रुपये, डेमसे 10 ते 25 रुपये, घोसाळी 25 ते 30 रुपये, झेंडू भगवा 40 ते 70 रुपये, झेंडू पिवळा 40 ते 80 रुपये, कोथिंबीर 10 ते 15 रुपये जुडी, मेथी 10 ते 15 रुपये जुडी, शेपू 10 ते 15 रुपये जुडी, बीन्स 65 ते 70 रुपये, स्वीटकॉर्न 18 ते 20 रुपये, कलिंगड 8 ते 12 रुपये. धन्यवाद.